बघा, ही चिवड्याला शेव बनवली मी आता. दोन पद्धतीची शेव, ही वरती बारकी आहे आणि खाली जी बनवली ना ही चिवडा टाकायला ही मोठी आहे आणि खायला बनवली मी. बघा, इथं मी पीठ दळून आणलेलं आहे चण्याची डाळ. तिथं आता एक पातेलं घेतलेलं आहे. तर ही पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये आता हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर कसं भिजवायचं आहे तर तुम्हाला दाखवत आहे मी आता. तर बघू शकताय हो की अशा टाईपचं पीठ भिजवायचं आहे आपल्याला शेव काढायला. चला आता मी इथं शेवगा घेतलेला आहे, त्या शेवग्यामध्ये हे पीठ भरवत आहे आणि शेव काढत आहे. तर इथं बघा, हे शेवग्यात पीठ भरलेलं आहे. तर हाताने मला शेवगा धरता आला नाही म्हणून एका हाताने काय काय करणार. तर इथं बघा, मी ही गॅस फुल केलेला आहे आणि अशा टाईपची शेव काढून घेतलेली आहे. तर बघा, इथं अशी कुरकुरीत आणि मस्त शेव काढून झालेली आहे आणि तार तर मोठीच घेतलेली आहे मी. आपले चिवड्यात टाकायची, जास्त लाल नाही केली मी शेव. आणि लाल झाली तरी पण इथं लाईटने दिसणार नाही लाल आहे का पांढरे. चला तर आता मी इथं शेवगा भरून ठेवलेला आहे, बघू शकताय शेव पण मागं निघाली. आता ही शेवगा पिळत आहे मी कढईमध्ये. तर बघा, तर शेव शेवगा शेवगा भरून घेतला होता, त्यामध्ये आता हे शेव काढलेली आहे मी कढईमध्ये. तर आपल्याला चिवड्याची शेव काढताना जरा साध्या पद्धतीनेच काढायची, का तर आपण मसाला वगैरे वापरतो चिवड्यामध्ये. आणि खायची शेव जर काढायची म्हणलं तर आपली मसाला शेव काढायची. तर मी सध्या खायची शेव काढत आहे, ही काढत आहे मग आपली चिवड्यातली. आणि ह्याची साधी शेव आपली खायची शेव काढायची म्हणलं ना, भाजी वगैरे पावभाजी ही बनवायला, तर तिला ओवा, जिरे, मीठ, ह्याला पण मीठ वापरले आणि हळद पण वापरली. तर मी घेतलेले आहेत ह्या शेवला एक किलो पीठ आहे, तर एक किलो पिठाला तीन चमच मीठ घेतलेलं आहे. आणि खायचा सोडा वगैरे टाकला नाही, तर खायचा सोडा टाकला तर जास्त ती पेरली जाते म्हणून मी खायचा सोडा टाकलेला नाही. तर आजही पहिला माझा दिवाळीच्या सुरुवातचा पहिला व्हिडिओ आहे. तर नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत. तर माझे छो छोटे छोटेच व्हिडिओ आहेत सध्याच्या, दोन तीन मिनटाचे, जास्त नाही. तर आणि हा व्हिडिओ झाला बनवून की मी लाडूचं पण घेत आहे भिजवायला डाळीचं पीठ, आणि लाडूचं पण दाखवते तुम्हाला कसं बनवायचं आहे. तर लाडूचं आपले पुऱ्या बनवून जर बनवा बनवायच्याच म्हणलं तर लाडूच्या मस्त तेलात तळून पुऱ्या बनवल्या जातात. तर बघा ही शेव अशा पद्धतीने काढा, म्हणजे गडबडून जायची गरज लागत नाही त्याला. साधी आणि सोपी पद्धत आपली. चला इथंच मी व्हिडिओ खतम करत आहे. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कुठपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचला आहे. माझा नवीन चॅनल आहे. चला धन्यवाद. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.